Hello my YouTube family, Roopali Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज माझी घरातली रोजची कामं आवरून माझ्या कामाला जाण्यासाठी म्हणजे पार्लरला जाण्यासाठी तयार होती आहे. घरातली कामं कितीही केली तरी सरत नाही, पण करणार काय, करावं तर लागणार. त्यामुळे मी पटपट घरातली सगळी कामं आवरते आणि बारा वाजेपर्यंत जो माझा डेली टाईमच आहे पार्लरला येण्याचा, त्याप्रकारे मी सगळे कामं आवरून मग बारापर्यंत तयार होते. तयार होऊन पार्लरला जाण्यासाठी तयार होते. आता तुम्ही म्हणाल हीच पार्लरवाणी पार्लरवाली आहे म्हणताय, मग हिचीच केस का असे दिसत आहेत? तर याचं कारण आहे की मी आज खूप तेल लावलेलं आहे केसांना, कारण की मला उद्या डोकं धुवायचं होतं. म्हणलं आज आधी छान केसांची मसाज करूया, मग उद्या डोकं धुऊ. त्यामुळं मी आज डोकं धुतले नाही, त्यामुळे केस असं दिसत आहेत, तुम्ही लक्ष देऊ नका त्याकडं. मग मी तयार झाले आणि पार्लरला जाण्यासाठी माझी पाण्याची बॉटल आहे ती भरून घेते. आणि हां, असं नाही की आम तुम्हाला आता वाटेल यांच्याकडे फ्रीज नाही आहे की काय, पण आहे, तसं काही नाही, आमच्याकडे फ्रीज आहे. पण मला माठातलं पाणी प्यायला खूप आवडतं, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे माठातल्या पाण्याचे फायदे किती असतात. मग त्यानंतर मी पर्समध्ये माझी बॉटल, जे पण माझ्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या ठेवल्यात. आयब्रोचा थ्रेड एक होता, तो संपला होता, त्यामुळे मी काल पर्समध्ये टाकला होता, तो तसंच राहिला. त्यानंतर मी माझी पाण्याची बॉटल, जी नोटबुक काही इम्पॉर्टंट नोट्स वगैरे असतील तर त्यासाठी नोटबुक लागते, मग मी ती एक ठेवून घेते. मग परत मला असं वाटलं मी काहीतरी विसरते. मेन म्हणजे तो माझा चष्मा, कारण की आयब्रो वगैरे करताना खूप असे लहान असे केस असतात, ते कधी कधी दिसत नाहीत, त्यामुळे मग मला चष्म्याची गरज पडते. मग मी त्यानंतर दरवाजाला लॉक लावलं आणि निघाले माझ्या पार्लरला जात. पार्लरला जाताना आमच्या घरापाशी ना असा एक मोठा ग्राउंड आहे आणि आता पाऊस तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळीकडे खूपच जास्त पाऊस चालू आहे, त्यामुळे सगळीकडे असं चिखल चिखल खूप झालेलं आहे. जिथं तिथं असे पाण्याचे डबरे साचलेले आहेत, कचरा खूपच असं म्हणजे घाण झालेली आहे सगळीकडे. बघा तुम्ही बघू शकता रस्त्याने जिथे तिथे किती खड्डे आहेत. आणि हा कसा मोकळा ग्राउंड आहे, त्याच्यामुळे लोकं कसं करतात ना, मोकळी जागा असेल तर तिथं कचरा घालणं काही म्हणजे आपले ती काय जागा आपल्या मालकीची जी आपण काहीही करू शकतो. हां, तेच घरामध्ये स्वतःच्या कचरा घालणार नाही, पण जर समोर कुणाच्या पण घरासमोर मोकळी जागा असेल तर घरातलं सगळं खरकटं कचरा काही काहीही तो असू द्या, ते तिथंच घालणार. असा मग तो ग्राउंड ग्राउंड आहे. मग ग्राउंड संपल्यानंतर समोर एक रोड लागतो, तिथं बघा तुम्ही, हां टी व्हीचा टॉवर आहे. रोडच्या साईडने पण लोकांनी कचरा खूप टाकलेला आहे, पण असो आता आपण काही करू शकत नाही त्याला, ज्याची त्याची ती विचारसरणी. मग इथून पुढे रोड चालू होतो, पण एवढे चांगलं आहे की तिथं चिखलातून येऊन रोड समोर आल्यावर जरा चालायला बरं वाटतं. मग त्या रोडनी मी पुढे निघाले. पण इथे हा एक फायदा आहे बघा थोडंसं, म्हणजे आमचा जो से गाव आहे ना, फुल सिटी पण नाही आहे आणि पूर्ण खेडं पण नाही आहे, एवढंच मीडियम आहे. पण सिटीमध्ये असं प्रत्येकाच्या घरासमोर झाडं असं बघायला आपल्याला खूपच कमी भेटतात. पण इथं बघा प्रत्येकाच्या झाडासमोर सावलीसाठी झाडं आहेत. आणि आज उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपलेल्या नाही आहेत, त्यामुळं मुलांचं खेळणं हे चालूच आहे. मुलं क्रिकेट खेळत होती.
हे बघ, सगळ्यांच्या दारासमोर तुम्हाला अशी मोठी मोठी झाड, मोठमोठ्या सिटीमध्ये काय होते, जागा जागेचा अभाव असतो, त्यामुळे आपण तिथे झाडं लावू शकत नाही. मग जे ते आपल्या आपल्या बाल्कनीत प्लांट्स लावतात. आणि काल खूप पाऊस झाला होता, त्यामुळे सगळी झाडे अशी वाऱ्याने मोडून पडली होती, त्यामुळे आज लाईटसुद्धा गेली. मग इथे लाईटमॅन त्यांचं काम करत होते, वायरी जोडायचे, पण त्यासाठी मग आधी जी पण झाडांची फांटे तुटलेली होती ती पूर्ण काढावी लागणार होती. मग ते वायरमॅन तेच काम करत होते. खूप पाऊस झाला, त्याच्यामुळं खूप सगळीकडेच झाडं विस्कळून पडलेली आहेत. मग मी पार्लरला आले. पार्लरच्या आमच्या बाजूला आहे, घराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळं तिथं काहीतरी त्यांचं काम चालू आहे. मग मी आले पार्लरमध्ये. हे बघा, आणि तुम्हाला तुम माझा पूर्ण पार्लरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की माझ्या चॅनलला जाऊन एकदा बघा आणि तुम्हाला माझं पार्लर कसं वाटतं ते नक्की सांगा. आल्यानंतर मी एकदम लाईटीचं आणि फॅनचं बटन चालू करायला गेले, पण माझ्या तेव्हा लक्षात आलं, अरे लाईटच नाही आहे. आणि आज लाईट खूप उशिरा पण येणार होती. मग काय, आणि जो काल अमावस्या होती त्यामुळे सगळं पार्लर मी क्लीन केलं होतं. मग उशीर झाला त्याच्यामुळे मी थोडंफार सामान असंच ठेवून गेले होते. आता हे सामान तर क्लीन व्यवस्थित जागेवर लावावं लागणार होतं. लाईट नाही, कस्टमर येईपर्यंत चला म्हटलं आपण तेच काम करू. पण त्या सर्वात आधी मग मी सगळे सामान व्यवस्थित ठेवून घेतले. मग रूम क्लीन करायला घेतली, झाडू वगैरे, कारण की रूम जर स्वच्छ असेल तरच आपल्याला छान वाटतं ना. आणि तुम्हाला माझे पार्लरबद्दल आणखीही काही माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. हे माझे अल्बम आहेत, जेणेकरून कस्टमर आले तर त्यात मी मेकअपचे फोटोज वगैरे ठेवले आहेत कस्टमरला दाखवण्यासाठी. आणि तुम्हाला आणखीनही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्हाला जो माझं डेली रुटीन किंवा पार्लरचं रुटीन बघायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.